साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे दीपावलीचा पाडवा आणि सण उत्सव आले की गोडाधोडाचे पदार्थ तर बनलेच पाहिजेत. अगदी ताटाची शोभा वाढवणारी आणि जेवणाची रंगत वाढवणारी आज तुमच्या बरोबर मी मिनी थाळी Marathwada Kitchen मध्ये शेअर केलेली आहे. मैत्रिणींनो, मिनी थाळी म्हणलं की आपल्याला आठवतो पापडाचा कुरकुरीतपणा, खिरीचा गोडवा आणि भज्याचा तिखटपणा, कोशिंबिरीचा आंबटपणा. नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच आवडत्या Marathwada Kitchen या युट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यात अगोदर दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. कसे आहात? मजेत ना? मजेत असायलाच हवं. मस्त मस्त रेसिपी खा आणि स्वस्थ राहा. चला मग आता वेळ कशाला घालवतोय, अगदी वीस ते पंचवीस मिनिटात तयार होणारी झटपट अशी मिनी थाळी आज आपण बनवत आहोत. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया.
veg thali बनवताना सुरुवातीला इथं मी गव्हाचं पीठ दोन वाटी घेतलेलं आहे. त्यासाठी चवीनुसार मीठ, दोन चमचे पिठी साखर आणि तीन ते चार चमचे जाड असा रवा वापरलेला आहे. रवा टाकल्यामुळे खुसखुशीत पुरी बनते आणि पिठी साखर वापरल्यामुळे पुरी म्हणजे फुगल्यानंतर फार काळ ती तशीच टिकून राहते आणि कुरकुरीत बनते. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडंसं पाणी करत हे पीठ मळून घ्यायचं आहे. पुरीचं पीठ मळत असताना थोडंसं घट्टसर म्हणजे मळून घ्यायचं, त्यामुळे व्यवस्थित लाटता पण येतात आणि खायलासुद्धा छान लागतात. एक दहा मिनटं भिजण्यासाठी ठेवून दिलं होतं. आता इथं veg पुलाव बनवत आहोत. त्यामध्ये बघा मी या पद्धतीनं कांदा, टोमॅटो, बटाटा, शिमला मिर्च, मटार आणि फुलकोबी घेतलेला आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्याचं प्रमाण कमी जास्तसुद्धा इथं करू शकता किंवा तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये आणखीन ॲड करू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. आता व्यवस्थित असा आपल्याला तांदूळ एक चार ते पाच पाण्यानं धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून ज्या पद्धतीने आपण बिर्याणीचा तांदूळ भिजून घेतो तसा एक दहा ते पंधरा मिनिट व्यवस्थित असा डिश ठेवून भिजून घ्यायचा आहे. तांदूळ आपला भिजून झाल्यानंतर इथं बघा फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी गॅसवरती एक कुकर ठेवला, दोन चमचे मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कच्चे मसाले, जिरी मोहरीची फोडणी आणि जो कांदा चिरून घेतलेला होता तो टाकला, कढीपत्ता टाकला. आता याचा आपल्याला हिरवं वाटण बनवून घ्यायचं आहे. अद्रक, लसूण, खोबरे, कोथिंबीर. तर व्यवस्थित जाडसर अशी याची भरड बनवून घ्यायची, फोडणीमध्ये टाकायची आणि ज्या भाज्या होत्या त्या आपल्याला आता घेतलेल्या आहेत त्या या सगळ्या मंद आचेवर परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथं तुपाऐवजी तेल म्हणजे वनस्पती तूप, बटर तुमच्या आवडीनुसार काहीही वापरू शकता, जे तुम्हाला आवडतं ते. मी इथं तूप वापरलेलं आहे, दोन चमचे तूप म्हणजे veg पुलावमध्ये वापरल्यामुळे अप्रतिम अशी चव लागते आणि एक सुगंधीसुद्धा म्हणजे veg पुलाव तयार होतो. आता इथे बेसिक मसाले आपण टाकलेले आहेत.
कारण आपल्या शरीरासाठी जास्त तेलकट, तुपकट किंवा मग मसालेसुद्धा खाणे म्हणजे रोजच्या भाज्यामध्ये किंवा मग जे वेगळे वेगळे पदार्थ बनवत असतो ते थोडंसं म्हणजे घातकच असतं. त्यामुळे जास्तीचे मसाले कुठल्याही पदार्थामध्ये न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने सिंपल कसं बनवता येईल हा आपला नेहमीच मराठवाडा किचनचा प्रयत्न असतो. आता भाज्या आपल्या परतून झाल्यानंतर लगेच मी भिजून घेतलेला तांदूळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. भरपूर अशी वरतून कोथिंबीर टाकून घेतली आणि त्यामध्ये पाणी टाकून आता कुकरची आपल्याला मंद आचेवर एक शिट्टी त्याची घेणार आहोत. चटपटीत पदार्थामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण थोडंसं जास्तीचं ठेवायचं, त्यामुळे तो पदार्थसुद्धा खाण्याला छान लागतो आणि कोथिंबीरीचा एक फ्लेवर असतो तो त्याला चटपटीत असा बसतो. आता भाजीमध्ये आपण बनवत आहोत मसाले वांगी, तर इथं बघा या पद्धतीनं मी चार पीसेसमध्ये व्यवस्थित असं मधून चिरून घेतलेली आहेत वांगी. तुम्ही याचे दोन कापसुद्धा बनवून घेऊ शकता. तर आपल्याला आता हे हिरवं वाटण बनवून घ्यायचं आहे. यामध्ये कोथिंबीर, अद्रक, लसण, तीळ घेतलेले आहेत भाजलेले आणि कढीपत्ता घेतलेला आहे. इथं तुम्ही आता यामध्ये भाजलेले शेंगदाणेसुद्धा वापर म्हणजे वापरू शकता किंवा नंतरसुद्धा म्हणजे आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. तुम्हाला जर परत टाकायचं नसेल तर या वाटणामध्येच तुम्ही शेंगदाणे, टोमॅटोसुद्धा घालू शकता. आता हे सगळं म्हणजे फक्त मी तीळच इथं भाजून घेतलेले आहेत, दुसरं सगळं साहित्य मी कच्चंच घेतलेलं आहे आणि या पद्धतीने याची जाडसर अशी भरड बनवून घेतलेली आहे. आता मसाले वांग्याचा आपण मसाला बनवून घेत आहोत. त्यासाठी दोन चमचे शेंगदाणा कूट, एक दोन टोमॅटो इथं मी मिक्सरमधून म्हणजे बारीक करून घेतलेले आहेत, खिसणीनं खिसून घेतले तरी चालतील. इथं मी धना पावडर एक चमचा, पाव चमचा हळद, लाल मिरची पावडर आणि रेग्युलर भाज्याचा आपला काळा मसाला वापरलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं, सगळं असं व्यवस्थित टाकून घेतलं. हे मिश्रण जर तुम्हाला थोडंसं कोरडं वाटत असेल तर काय करा, यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्या किंवा टोमॅटोचा बारीक करताना रस्सा निघालेला असतो, त्यामुळे हे टोमॅटोचं सगळं मिश्रण यामध्ये ओतल्यामुळे ओलसर असं हे मिश्रण तयार होतं. आता वांग्यामध्ये हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा आतपर्यंत हा मसाला भरून घ्या, त्यामुळे वांग्यामध्ये मुरला जातो. आणि हा मसाला भरून झाल्यानंतर एक पाच मिनिट मी म्हणजे वांगे मुरण्यासाठी ठेवून दिले होते, तोपर्यंत फोडणीची तयारी केली. आता फोडणीला इथं जिरी मोहरीची फोडणी न देता फक्त साधी सिंपल तेल आपण टाकलेलं आहे, थोडीशी चार पाच कढीपत्त्याची पानं आणि जी म्हणजे स्टफिंग करून घेतलेली वांगी होती ती आपल्याला मंद आचेवर इथं परतून घ्यायची आहे. सुरुवातीला यामध्ये अजिबात पाणी न टाकता एक दहा ते पंधरा मिनिट व्यवस्थित असं मंद आचेवर परतून घ्या आणि थोडंसं यामध्ये पाणी टाकून भरपूर अशी कोथिंबीर टाकून मसाला वांगी तयार झालेली आहेत.
तोपर्यंत इथं आपला veg पुलावसुद्धा तयार झालेला आहे. आता veg पुलाव बनवण्याची प्रत्येकाची पद्धत कशी वेगळी वेगळी असते, पण या पद्धतीनं नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आता स्वीटमध्ये बनवत आहोत शेवयाची खीर. त्यासाठी मी इथं एक टोप घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून शेवई अगदी मंद आचेवर भाजून घेतलेली आहे. तुम्ही जर शेवई तुपामध्ये खमंग भाजून घेतली ना तर शेवयाची खीर अतिशय छान अशी लागते. आणि मी इथं चार वाट्या एक वाटी शेवईसाठी फुल क्रीम दूध टाकून घेतलेले आहे. जर तुम्ही तू गरम केलेलं दूध यामध्ये वापरलं तर साईसहितच दूध वापरा, त्यामुळे जो खव्याचा फ्लेवर असतो तो या खिरीला म्हणजे छान असा लागतो. यामध्ये थोडीशी म्हणजे आता आपण ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत, एक चमचा विलायची पावडर टाकलेली आहे. आता इथे काप करून टाकलेले आहेत मी ड्रायफ्रूटचे, तुम्ही हवे असतील तर त्याची बारीक पावडरसुद्धा करून घेऊ शकता. आता आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत पुऱ्या. इथं बघा या पद्धतीने आता मी त्याचा म्हणजे एक छोटा उंडा बनवून घेतलेला आहे. तुम्हाला कितपत जाड पातळ ठेवायचे आहे त्यानुसार तुम्ही याचा उंडा बनवून या पुऱ्या बनवू शकता. पुऱ्या तळत असताना म्हणजे जास्त हाय फ्लेमवरतीही नाही आणि कमी पण नाही, अगदी मीडियम साईजच्या गॅसवरतीच तळून घ्यायच्या. त्यामुळे अगदी तेलकटसुद्धा होत नाहीत, कुरकुरीत बनतात, म्हणजे अशा सॉफ्ट किंवा मऊ बनत नाहीत. पुरी ही थोडीशी कडक व्यवस्थित झाली तरच खाण्यासाठी सुद्धा छान लागते. आणि तुम्ही बघा मऊसूद जर झाली तर खायला सुद्धा म्हणजे व्यवस्थित लागत नाही. तर आता या पद्धतीने आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अतिशय टम्म अशा फुगून तयार झालेल्या आहेत. आणि जी पिठी साखर टाकलेली होती त्यामुळे कलरसुद्धा चांगला आलेला आहे आणि जी फुगलेली आहे तशीच फार काळ टिकून राहते. कोशिंबिरीमध्ये बनवत आहोत. इथं आपण कांदा उभा चिरून घेतलेला आहे, दोन चमचे टाकून घेतलेला आहे दही. यामध्ये जिरी, मोहरी, अद्रक, लसण आणि हिरवी मिरची याची फोडणी आपण दिलेली आहे दह्यामध्ये. व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकू शकता.
या पद्धतीनं तयार झालेली आहे आपल्या मराठवाडा किचनची मिनी veg थाळी. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. चॅनलला मात्र आपल्या आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.